नमस्कार, मी स्नेहा गावकर. तुम्हाला माहित आहे का, या आठवड्यात अभिनेत्री prarthana behereच्या बोल्ड फोटोशूटची विशेष चर्चा रंगली. तसेच ankita lokhandeनं रिलेशनशिपला 6 वर्ष पूर्ण होताच नवऱ्याबरोबर शेअर केलेल्या बेडरूम फोटोंनी विशेष लक्ष वेधून घेतलं. इतकंच नव्हे तर pooja sawantनं तिचा लग्नानंतरचा पहिला सण साजरा केला. यावेळी शेअर केलेल्या फोटोंमध्ये तिच्या ऑस्ट्रेलियाच्या घराची झलक पाहायला मिळाली. तसेच ठरलं तर मग या मालिकेत सायलीच्या पारंपरिक लुकनं साऱ्यांचंच लक्ष वेधून घेतलं. हो हो हो, मी तुम्हाला या सर्व फोटोंबद्दल सविस्तर सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया मज्जा फोटोग्रामला. अभिनेत्री prarthana behre तिच्या बोल्ड फोटोंमुळे चर्चेत आली आहे. गोव्यातील काही खास बोल्ड फोटोशूटचे फोटो प्रार्थनानं तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून पोस्ट केले आहेत. हे फोटो पाहून नेटकऱ्यांनी संमिश्र प्रतिक्रिया दिल्या असल्याचं पाहायला मिळतंय. प्रार्थनाचं हे बोल्ड व बिंदास फोटोशूट पाहून एका नेटकऱ्यानं या पोस्टवर कमेंट करत, ज्यावेळी लोक ओळखायचे बंद होतात तेव्हा हे असे फोटोशूट करायला लागतं असं म्हटलंय. तर आणखी एकानं शरीर हे दाखवण्यासाठी नाही तर झाकण्यासाठी असतं असं म्हणत तिला ट्रोल केलंय. तर एका चाहत्यानं प्रार्थनाची बाजू घेत टीका केली पाहिजे पण सगळीकडेच कशाला, मराठी कलाकारांना हक्क नाही का असं पोस्ट करण्याचा असं म्हणत तिची बाजू घेतलीय. रिलेशनशिपला 6 वर्ष पूर्ण होताच ankita lokhande व विकी जैननं शेअर केलेल्या खास रोमॅन्टिक फोटोंची या आठवड्यात चांगलीच चर्चा रंगली. अभिनेत्रीनं नवऱ्याबरोबरचे थेट बेडरूममधील फोटो शेअर केल्यानं हे फोटो चर्चेत आले आहेत. दोघांनी यावेळी खास केक कट करतानाचाही फोटो पोस्ट केलाय. तसेच सजवलेली रूम, खास डेकोरेशन आणि धमाल सेलिब्रेशन करत दोघांनी त्यांच्या रिलेशनशिपची अॅनिव्हर्सरी साजरी केली आहे. पूजा सावंतनं लग्नानंतरचा पहिला गुढीपाडवा हा ऑस्ट्रेलियामध्ये साजरा केलाय. लग्नानंतर पूजा नवऱ्याबरोबर ऑस्ट्रेलियाला गेली आहे. ऑस्ट्रेलियामध्ये पूजा व सिद्धेशनं पारंपरिक अंदाजात हा सण साजरा केलेला पाहायला मिळाला. यावेळी पूजा व सिद्धेशचा पारंपरिक लुक खास लक्षवेधी ठरला. पूजानं शेअर केलेले हे फोटो चर्चेत आले आहेत, कारण या फोटोंमध्ये पूजा व सिद्धेशच्या ऑस्ट्रेलियाच्या घराची झलक पाहायला मिळाली आहे. चला तर मग पाहूयात पूजाच्या पहिल्या सणाचे हे खास फोटो.
ठरलं तर मग मालिकेला प्रेक्षक भरभरून प्रतिसाद देत आहेत. या मालिकेतील सायलीवर प्रेक्षक खूप प्रेम करताना दिसत आहेत. गुढीपाडव्यानिमित्त सायलीचा मालिकेतील पारंपरिक अंदाज विशेष भावला. या पारंपरिक अंदाजात सायली खूप साधी, निरागस व सोज्वळ दिसत होती. यावेळी तिनं गुलाबी रंगाची काठापदराची साडी नेसली होती. तर कमीत कमी दागिने परिधान करत तिचा हा सिंपल ट्रेडिशनल लुक अधिक चर्चेत आला. तर हे होते या आठवड्यातील चर्चेत असलेल्या कलाकारांचे फोटो. तुम्हाला Majja Photogram हा कार्यक्रम आवडलाय का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असे चर्चेत असलेल्या कलाकारांबद्दल जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघतोस काय? क्लिक कर.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.